नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? हा आमचा दसऱ्याचा नवीन व्लॉग आहे. तर व्लॉग हा शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरी आता दसरा काढायला चालू आहे. मी व्लॉग शूट करण्यात व्यस्त होतो, तर प्रतीक्षा मला काय म्हणते बघा.
दोन्ही काय चालू आहे तुमचं?
डाळीला किडे लागले होते म्हणून त्याच्यामुळे ती डाळ वाळू घालत होती.
खाली उतरावं लागेल. खाली ठेवा ते पितळची टाकी, ती टाकी. ती टाकी, ती हांडावरचा. ती टाकी फक्त तिथंच ठेवा सारून. ती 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 हांडा हांडा ती डबा काढा फक्त, पलीकडला काढायचा नाही. पलीकडला लक्ष्मीचा घासून ठेवलाय. ते काढा डबा. ही कल्ल.
हे काढू का?
हा मग तर भांडे चौकशा. ते काढा. झालं मग.
झालं का? आणि काय राहिले?
झालं झालं.
काय म्हणते?
असेल तिथं पाल दिसलेली तर नाही आणखी स्टोर रूम मध्ये पाल कुठं.
कुठं आहे पाल?
ही मिक्सर काढा आणि ते खालचं तेवढं काढा. तुम्ही इथं थांबा माझ्यापाशी. हे यूज कर बरं का.
काय फा खाते काय पाल?
मला भीती वाटते बा. ते काय म्हणजे मला ते मिक्सर थांबा की, थांबा नाही.
कुठं ह्याच्यात हित आहे का?
शिव थांब रे. तिकडे किचन मध्ये नेते.
दिसतंय की आता?
ए बच्चावच्या सरक.
शाबू ती आहे का?
पोरगा मध्ये
आणि इकडं रे पोरा, आणि इकडं. आता बारकी बारकी राहिले.
हम्म.
अरे पोरा राहू दे रे, मी पोरग कशाला मध्ये मध्ये करतय की सरक. आधी सुधरून.
हे गव्हाच्या पिठातलं पिठाचं आहे.
बारके पण आहे का?
काय?